ट्रायबल ॲडवायझरी कमिटीची बैठक माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली तातडीने आयोजित करण्यात यावी, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. या मागणीचं निवेदन आम्ही माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे पाठवलेलं आहे. ट्रायबल ॲडवायझरी कमिटीमध्ये आदिवासी आमदार, खासदार हे सदस्य असतात आणि या सगळ्या लोकप्रतिनिधींना विशेष बैठकीमध्ये पेसा भरतीच्या मुद्द्यावरती तोडगा काढण्यासाठी निमंत्रित करण्यात यावं, अशी या निवेदनामध्ये आम्ही मागणी केलेली आहे. दिनांक 1 ऑगस्ट 2024 पासून पेसा भरतीच्या मागणीसाठी आमचे आदिवासी पात्रताधारक विद्यार्थी नाशिक येथे बेमुदत आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्याच्यानंतर माननीय JP Gavit, माजी आमदार, हे स्वतः नाशिक आदिवासी विकास भवनासमोर आमरण उपोषणाला बसले होते. त्यानंतर दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी पेसा पदभरतीच्या मागणीसाठी आदिवासी समाजाचा नाशिकमध्ये महामोर्चा काढण्यात आला. तरीसुद्धा अजूनही पेसा भरतीच्या मुद्द्यावरती ठोस असा निर्णय झालेला नाही आहे. पेसा भरतीच्या मुद्द्यावरती गाव पातळीपासून राष्ट्रीय पातळीपर्यंत ठिकठिकाणी आंदोलनं सुरू आहे. हा मुद्दा आदिवासींसाठी खूप ठिकठिकाणी पेटलेला आहे. म्हणून या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने ही बैठक आयोजित करावी. दिनांक 9 जून 2014 रोजी माननीय महामहिम राज्यपाल महोदयांनी आदिवासींच्या विकासासाठी सामाजिक, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय या सगळ्या सर्वांगीण विकासासाठी अनुसूचित क्षेत्रामधील लोकांसाठी विशेष अधिकार बहाल केलेले आहेत, विशेष सवलती देण्यात आलेल्या आहेत, विशेष योजना पेसा कायद्याअंतर्गत राबवल्या जातात. या पेसा कायद्यामध्ये आदिवासींचा सर्वांगीण विकास करणे हा मेन उद्देश आहे आणि हा पेसा भरतीचा मुद्दा हा पेसा कायद्याशी संबंधित आहे, आदिवासींसाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी ट्रायबल ॲडवायझरी कमिटीमध्ये या विषयावरती बैठक आयोजित करून पेसा भरतीचा जो विषय आहे त्याच्यावरती तातडीने निर्णय घ्यावा, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.